नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशन आयोजित आणि मालवण तालुका क्रिकेट असोसिएशन आयोजित आपण इथे अंतिम सामन्याचे जे दोन पंच आहेत आपल्यासोबत, ॲम्रोज आल्मेडा आणि दीपक धुरी, या दोघांनी आता अंतिम सामन्याच्या पूर्वी आपण त्यांच्याशी थोडा संवाद साधणार आहोत. प्रथम या स्पर्धेबद्दल, या आयोजनाबद्दल तुम्ही काय सांगाल?
निश्चितच खूप मेहनत घेतली मालवणच्या पदाधिकाऱ्यांनी, बाकीच्या लोकांनी आणि एक चांगलं मुलांना प्लॅटफॉर्म करून दिला आहे. याच्यातूनच आपल्याला पुढे कोणतरी मुलगा तयार होईल, कोणतरी पुढे जाऊन खेळेल, त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत आणि होईल, हे सक्सेस नक्कीच होईल.
आता कधीतरी पंच म्हणून तर तुम्ही दोघंही आधी माजी खेळाडू आहात आणि त्या माजी खेळाडू, आता खरं तर माजी हा खेळाडूला हा प्रकार नसतोच, खेळाडू हा खेळाडू असतो. कधीतरी टर्फ विकेट बघितल्यानंतर तुमचे हात शिवशिवतात का?
नक्की नक्कीच नक्कीच. ते आम्हाला भेटलं असतं तर आम्ही पण कुठेतरी आज खेळलो असतो.
एक ॲम्रोज सर, तुमच्याकडे येतो, म्हणजे दोघांनाही प्रश्न मी त्यांना प्रतिनिधित्व तुम्ही करताय तर तुम्हाला विचारतो की जेव्हा आपण जी बॉक्सिंग डे कसोटी होती ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारत, त्यामध्ये एक निर्णय असे जे झाले आपण बघितलेलं की यशस्वी जयस्वाल जो आऊट झालेला होता पॅट कमिन्सच्या गोलंदाजीवर आणि त्यावेळी स्निकोमीटरमध्ये तिथे एज दिसत नव्हती किंवा कुठलाही स्पर्श दिसत नव्हता आणि दुसरा पुढचा एक विकेट होता तिथे स्निकोमीटरमध्ये स्पर्श दिसत होता पण डोळ्याला काही दिसत नव्हता. अशा दोन्ही या गोष्टी झाल्या. मग आता cricket is a game of equality म्हणतात, ते इक्वल करून टाकतं सगळं, दोन्ही हा भाग आहे. पण तरी मी एक पंच म्हणून तुम्हाला विचारतो आहे की पंच या नात्याने तुम्ही काय सांगाल की आता तंत्रज्ञान जेव्हा आपण घेतो आहे तेव्हा त्या तंत्रज्ञानाला आपण घेतोय ते मानायचं, त्याला किती मानायचं का त्याला मग ते घेतल्याचा उपयोग काय होतो?
तर तंत्रज्ञान आहे म्हणजे ते घेतलंच पाहिजे आणि ते थोडं मानायला पण पाहिजे, तर याला पर्याय नाही आहे.
धन्यवाद, कारण हा महत्त्वाचा प्रश्न होता. आत्ता जर क्रिकेटच्या दृष्टीने विचार केला की तिथे पंचांवर इथे सध्या टीकास्त्र आहे, एक बांगलादेशचे पंच जरी होते तरी सर्व पंच एकच आहेत अशाच हिशोबाने सगळ्या पंचांचं चालू असतं. आपण आजही क्रिकेटमध्ये पंचांनाच आपण सर्वात महत्त्वाचा जो अधिकार आहे मैदानावरचा तो पंचांना असतो. त्यामुळे मैदानाबाहेरच्या तिसऱ्या अंपायरसुद्धा पंचांशीच निगडीत असतात. त्याबद्दल ॲम्रोज आल्मेडा सरांनी आपल्याला आता पंच ॲम्रोज आल्मेडा सरांनी सांगितलेलं आहे.